विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघासाठीची मतदान प्रक्रिया शुक्रवारी पार पडली. कोणत्याही मतदान केंद्रावर अनुचित घटनेची नोंद करण्यात आली नाही. सर्व ठिकाणी मतदान शांततेत पार पडलं. काही ठिकाणी मशीनमधील तांत्रिक बिघाडाच्या घटना वगळता मतदान सुरळीत पार पडलं. विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवारी मतदान पार पडलं. दरम्यान दहा हजार दोनशे पंधरा मतदान केंद्रांवर ही प्रक्रिया पोलिसांच्या चोख बंदोबस्तात पार पडली. दिवसभरात कोणत्याही मतदान केंद्रावर अनुचित घटनेची नोंद करण्यात आली नाही. तर सकाळपासूनच मतदारांनी मतदानासाठी मतदान केंद्रासमोर रांगा लावल्या होत्या. तर दुपारच्या वेळी काही प्रमाणात उन्हामुळे गर्दी कमी झाली. मात्र त्यानंतर पुन्हा मतदारांनी एकच गर्दी केली. akola च्या विद्यामंदिर कन्या शाळेमधील व्हीव्हीपॅट मशीन बंद पडल्यानं मतदान प्रक्रिया काही काळासाठी खोळंबली होती. वरिष्ठ अधिकारी तत्काळ मतदान केंद्रात पोहोचले आणि व्हीव्हीपॅट मशीन बदलल्यावर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरू झाली. तर शेगावातील दोनशे त्र्याऐंशी क्रमांकाच्या मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यानं बराच वेळ मतदान सुरू झालं नाही. तर अनेक मतदार मतदानाच्या प्रतीक्षेत केंद्राबाहेर उभे होते. wardha जिल्ह्याच्या हिंगणघाटच्या जुनी बस्ती लाला लजपतराय शाळेतील मतदान केंद्रात मोठ्या प्रमाणात अव्यवस्था पाहायला मिळाली. गैरसोय असल्यानं शाळेसमोर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. उन्हामुळे अनेकांना भोवळ आली तर वाढत्या त्रासामुळे अनेक मतदार घरी परतले. दरम्यान सकाळच्या वेळी देवळीच्या मतदान केंद्रात ईव्हीएम बिघाडामुळे जवळपास पंचेचाळीस मिनिटं मतदान थांबलं होतं. इकडे amaravati त अनेक मतदारांचं नाव मतदार यादीत नसल्यानं त्यांना आल्या पावली परत जावं लागलं. दरम्यान नवनीत राणा यांना काही मतदारांनी याबाबत माहिती दिल्यावर त्यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत माहिती देत तक्रार नोंदवली.